नमस्कार माझ्या सर्वांना, मी शिवानी गावाकडच्या स्वादमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे अतिशय टेस्टी आणि झटपट बनणारी रेसिपी, जी नारळ असतं ना, ओलं नारळ असले ना घरी, त्याची रेसिपी बनवली आहे. म्हणजे नारळाची खीर बनवलेली आहे आणि तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर अगोदर काय केलं, ओलं नारळ असते त्याला फोडून घेतलं, त्याची साल काढून घेतली आणि छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. पाणी वगैरे नाही टाकायचं, असंच बारीक करून घ्यायचं आणि साईडला ठेवून द्यायचं. नंतर कढाईमध्ये मी थोडंसं पाणी टाकलं अगोदर आणि नंतर फुल फॅट म्हणजे फुल क्रीमवालं दूध टाकलेलं आहे आणि याला आता छानपैकी बॉईल करून घेऊन उकळून घेऊन आपण जसं दूध आटवतो ना त्याच प्रकारे आटवायचं आहे याला. आणि तोपर्यंत जोपर्यंत दूध होत आहे तोपर्यंत मी ड्रायफ्रूट्स आहे, काजू बदाम, मी त्याला त्याच्यामध्ये तुम्ही पिस्ता वगैरे तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता आणि जे काही आणखी किशमिश वगैरे असते ना ते पण तुम्ही टाकू शकता. बट मी काजू आणि बदामच टाकलेला आहे, मला हे दोनच वस्तू जास्त आवडते. आणि त्याला बारीक पावडर तयार करून घ्यायचा आहे. आणि नंतर जस जसं दूध आटते ना, कमी होते ना, तस तसं साईडला कसं साय वगैरे येते, तर ती जी साय वगैरे आहे ना, ती मलाई जी आहे ती कढाईमध्ये टाकायची कंटिन्यू असं. आणि थोड्या प्रमाणामध्ये कमी झाल्यानंतर जे बारीक केलेलं दूध कोकोनट होतं, तर कोकोनट पावडर म्हणू शकता किंवा कोकोनटचा बुरादा म्हणू शकता, ते त्यामध्ये ॲड करायचं, मिक्स करून घ्यायचं आणि जे बदाम आणि काजूचं पावडर होतं ते सुद्धा त्यामध्ये टाकायचं. ह्या दोन्ही वस्तूंनी काय होते की जी खीर आहे ना ती गाढी येते, छानपैकी टेस्टीसुद्धा लागते. आणि मी थोडेसे जे मोठ्या आकारामध्ये कट केलेले ड्रायफ्रूट्स होते ना ते सुद्धा ॲड केले आणि सोबतच विलायची पावडरसुद्धा ॲड केलं. आत्ता हे बघू शकता किती छानपैकी घट्ट पण आली आहे आणि अगोदरपेक्षा जे दूध आहे ते कमीसुद्धा झालेलं आहे. दूध थोडं आटलं म्हणजे एक लिटरपेक्षा अर्धा लिटर झालं, इतक्या प्रमाणात झाल्यानंतर त्यामध्ये मी साखर ॲड केली आणि साखरला थोडंसं मेल्ट होऊन झाल्यानंतर तिलासुद्धा शिजवून घेतले एक दोन मिनटं. अशा प्रकारे ऑलमोस्ट तयार झालेलीच आहे खीर, म्हणजे नारळाची खीर आपण म्हणू शकतो. आणि साखर पण छानपैकी मेल्ट झाली तर मी एकच मिनटं फक्त हाय फ्लेमवर ठेवलं आणि गॅस बंद करून घेतली. बघू शकता की ते छान झालेली आहे. जे तांदळाच्या खीर जशी लागते ना त्याच्यापेक्षाही अतिशय टेस्टी दुधाळ अशी मस्तपैकी वाटते मलाईदार खीर ही. एकदा तरी बनवून बघा आणि गुढीपाडव्याच्या निमित्त तर नक्की बनवून बघा. चला तर प्लेटमध्ये सर्व करूया, वाटीमध्ये. अशा प्रकारे आजची कशी वाटली तुम्हाला नारळाची खीरची रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडली असेल तर गुढीपाडव्याला बनवून बघा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.